मी एम एस चौगोले संस्थापक अध्यक्ष श्री रवनाथ कोऑपरेटिव्ह हाऊसिंग फायनान्स सोसायटी प्रधान कार्यालय घडील सध्या आमच्या संस्थेच्या बारा शाखा असून तेराव्या शाखा सांगोलेमध्ये आम्ही उद्या सुरू करत आहोत प्रांताधिकारी माळी साहेब तहसीलदार शिल्पा टोपले मॅडम इथले तहसीलदार कंचे साहेब आणि तीन प्रमुख शिक्षण संस्थांचे अध्यक्ष गायकवाड सर सर आणि देशमुख सर यांच्या हस्ते उद्या उद्घाटन वाजता आहे या संस्थेचं मुख्य उद्देश म्हणजे गरजू लोकांना हो वेळेत कर्ज मिळावं घर बांधकामासाठी राज्यकृत बँका अनेक प्रकारचे कागदपत्रांची मागणी करतात आणि वेळेत घर होत नाही म्हणून प्राध्यापक शिक्षक नोकरदार वर्गांना वेळेत कर्ज देण्यासाठी या संस्थेची आम्ही चौदा ऑक्टोबर एकोणीसशे शहाण्णव रोजी आज यामध्ये स्थापन केली आता या संस्थेचे जवळपास तेरा हजार सभासद आहेत आणि जवळ चार हजार घरं उभे राहिलेले आहेत चारशे साठ कोटीच्या ठेवी आहेत आणि जवळपास एकशे साठ कोटीची गुंतवणूक आहे आम्ही सांगोल्यामध्ये शाखा काढण्याचा सा उद्देश म्हणजे इथले प्रॉपर सांगोल्या तालुक्यातले काशी सर प्राध्यापक काशी सर हे शिवाजी विद्यापीठात त्याचे हेड होते त्यांनी दोन हजार दहापासून आमच्या संस्थेचे सभासद आहेत आणि मग त्यांच्या ओळखीना आणि गाडगे सर म्हणून आमचे सभासद आहेत इथले प्राध्यापक त्यांच्या ओळखीनं आम्ही इथं गळिंग सांगोल्यामध्ये सांगोलकरांच्या सांगोल्यामधील नागरिकांना नोकरदारांना सुलभ पद्धतीनं घर बांधकाम कर्ज मिळावं या उद्देशानं आम्ही सांगोल्यामध्ये शाखा करण्याचा सा निर्णय घेतला आणि त्याचं उद्दिष्ट उद्या उद्घाटन होत आहे विद्यार्थ्यांसाठी काय हा विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक uh, uh, हां विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक कर्ज कर योजना पण आहे uh, पन्नास लाखापर्यंत आम्ही शैक्षणिक कर्ज देतो घर बांधकामासाठी एक कोटी पण कर्ज देतो आणि प्लॉट परचेससाठी एक कोटी पण कर्ज देतो आणि होम अप्लायन्सेससाठी पंचवीस लाखापर्यंत आम्ही कर्ज देतो या कर दे सोने कर्ज पण पंचवीस लाखापर्यंत आम्ही देत असतो ह्या विविध प्रकारच्या कर्ज योजना आहेत आणि टोटली प्रॉपर्टी कर्ज असते मॉर्गेज लोन मॉर्गेज लोन असते आमच्याकडे ही पतसंस्था नव्हे लोकांना ही वाटते पतसंस्था आहे जशी दिवाण हाऊसिंग फायनान्स जशी सी हाऊसिंग फायनान्स तशी महाराष्ट्रातील मर्तिथेट असणारी देशातील एकमेव कोऑपरेट हाऊसिंग फायनान्स संस्था आहे सध्या संस्थेचे कार्य करणार आहे महाराष्ट्र आणि दिल्ली ज्युडिशन आहे भविष्यात आम्ही गोवा राज्यसुद्धा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत अशा प्रकारे ही कोऑपरेटिव्ह मल्टीस्टेट असणारी हाऊसिंग फायनान्स ही देशातली एकमेव संस्था रवान हाऊसिंग फायनान्स आहे आणि ही संस्था गरजेतून निर्माण झालेली आहे ही राजकारण विरीत ही संस्था असल्यामुळे सामान्य लोकांना वेद घर बांधकाम कर्ज मिळावे हा मेन उद्देश आहे आमचा त्याच्या उद्देशानं आम्ही ही संस्थेची स्थापना केली हळूहळू या संस्थेचं विस्तार होऊन आता आम्ही उद्या सांगोला सेख्याचं उद्घाटन करीत आहोत सांगोल्यामध्ये कुठं सांगोल्यामध्ये इथं ज्योतिर्लिंग म्हणून अपार्टमेंट आहे त्या ठिकाणी स्टेट बँकेच्या शेजारी आम्ही केदार सावंत केदारलिंग केदार सावंत नादार केदार तात्यासाहेब केदार सावंत यांच्या ज्योतिर्लिंग अपार्टमेंटमध्ये जागा भाड्याने घेऊन या सगळ्याचं उद्या उद्घाटन करीत आहोत